जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
सांगलीला राहणारे श्री गजानन कनोजे हे मित्रांच्या आग्रहास्तव खास सांगलीहून कोल्हापूरमधील महावीर उद्यान येथे सकाळी 7 वाजता उपस्थित राहिले. व्यायाम व हास्य झाल्यानंतर संस्थेचे सभासद विक्रमभाई शहा यांनी श्री कनोजे यांच्या वाढदिवसाची सर्व जय्यत तयारी करून आपले मनोगत व्यक्त केलं. सौ संगीता कलशेट्टी यांनी कुंकुम तिलक लावून त्यांचं अभिष्टचिंतन केलं. ज्येष्ठ सभासद आदरणीय श्री रवींद्र अष्टेकर यांनी कनोजे यांना मोत्याचा हार घालून त्यांचं अभिनंदन केलं. तसेच मदन काकडे यांनी भगवद्गीतेची एक प्रत त्यांना भेट म्हणून दिली. ज्येष्ठ सभासद श्री अशोक पोतनीस यांनी अनेक प्रसिद्ध कवींच्या अजरामर कविता सादर करून श्री गजानन कनोजे यांना वाढदिवसाच्या व उपस्थित मान्यवरांना नूतन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. मोठ्या उत्साहामध्ये सर्व मित्रांच्या समवेत त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी त्यांना शुभेच्छासहित भेटवस्तू देऊन त्यांचा गौरव केला. यावेळी मदन काकडे, रवींद्र अष्टेकर, रमेश रेवणकर, पंडित सुतार, धुळाप्पा तौरस्कर, रमेश खांडेकर, दादासाहेब साळवी, वसंतराव नाडे, विक्रमभाई शहा, अशोक पोतनीस, राहुल हळदे, नारायण कुलकर्णी, शिवाजी कदम, सुरेश शहा, संगीता कलशेट्टी व अनेक मान्यवर वाढदिवसासाठी उपस्थित होते. मनाला प्रोत्साहन देण्यासाठी व कर्तृत्वाला वाव देण्यासाठी अशा प्रकारचे वाढदिवस साजरे करून ज्येष्ठ नागरिकांमध्ये नवचैतन्य व आत्मविश्वास निर्माण व्हावा म्हणून हास्य व व्यायामाबरोबरच अशा प्रकारचे विविध उपक्रम महावीर उद्यान हास्य परिवारामध्ये राबवण्यात येत आहेत. सत्यमुख प्रतिनिधी श्री अक्षय पोतनीस, कोल्हापूर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.